डीप नेकसाठी तिरकस हा मुंडा आलेला आहे, त्यामुळे शोल्डर उतरू शकते किंवा गळा पडू शकतो. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. असा हे कटिंग करून टाकल्याने काय फायदा होणार आहे, तर इथे कापड जास्त उरणार नाही फिटिंगच्या इथे, त्यामुळे इथल्या चुन्या ज्या फिटिंगमध्ये चुन्या येतात त्या चुन्या येणार नाहीत. आणि आज मी तुम्हाला संपूर्ण कटिंग दाखवणार आहे अगदी बाहीपर्यंत एकाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण माप दाखवणार आहे एल्बो साईजच्या बाहीपर्यंत. तर डीप नेकसाठी काय कटिंग आहे, बोट नेकसाठी काय कटिंग आहे किंवा कॉलर नेकसाठी कशी कटिंग करायची हे सगळं मी व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. तुम्हाला हवा तो व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड केलेला आहे, तर तुम्ही चॅनेलला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि जो हवा तो व्हिडिओ निवडा आणि तो बघितल्याने तुमचा फायदाच होणार आहे. आता इथे दुसरे सांगतात म्हणून 1 इंच प्लस केलं तर हा ब्लाऊज बरोबर छातीच्या खाली राऊंडच्या इथे येऊन संपणार, तिथून खाली ब्लाऊज आपल्याला 1 इंच सुद्धा एक्स्ट्रा नसणार आहे किंवा वर सरकणार आहे ब्लाऊज. यासाठी साईज आहे लार्ज मध्ये, म्हणून आपण इथे देणार आहोत 1.5 इंचाचा टक्स. नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि सर्वांचे धन्यवाद. प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघण्यासाठी तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ निवडलात, त्यासाठी सर्वांचे आभार. तर आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची पूर्ण कटिंग बघणार आहोत, पेपर कटिंग. आणि माप असं असणार आहे, 13.5 उंची आहे पूर्ण, 35 अप्पर चेस्ट आहे, 36.5 फुल बस्ट आहे, 30 कंबर, 14 शोल्डर, 18 आर्महोल आहे, 10.5 इंच बाही उंची आहे, 11 इंच दंडघेर आहे, 6.5 पुढचा गळा आणि 9.5 पाठीमागचा गळा. बायसेप आहे 13, गळा रुंदी आहे 7, राऊंड आहे 14 आणि पॉइंट आहे 11. तर या मापाच्या मदतीने आपण कटिंग करणार आहोत. 9.5 इंच पाठीमागचा गळा असेल तेव्हा तुमची कटिंग कशी येणार आहे, शोल्डर कशी ॲडजस्ट करायची, आर्महोल कसा ॲडजस्ट करायचा हे मी तुम्हाला सविस्तर टिप्स सहित व्हिडिओमध्ये सांगणार आहे, दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि जितका होईल तेवढा शेअर करा, म्हणजे गरजूपर्यंत व्हिडिओ पोहोचेल. मग वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. हे माप असणार आहे आपलं, तर पूर्ण उंची 13.5 आहे, तर 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे. त्या अगोदर एका सरळ रेषेत अगोदर आपल्याला इथे रेग मारून घ्यायचे, कागद तिरका असू शकतो म्हणून. तर या पद्धतीने काटकोन लावायचं आहे एका साईडला आणि रेग मारून घ्यायची.
इथे आपल्याला उंची टाकायची, उंची आहे 13.5, 1 इंच प्लस करायचे आहेत आणि 14.5वर खून करायचे. अजून थोड्या अंतरावर 14.5वर एक खून करायची. आता इथे डीप नेक आहे तर 5.5वर खून करून घ्यायचे एक, आणि इथे आपल्याला अप्पर चेस्टचा चौथा भाग टाकायचा आहे. इथे टाकायचा आहे शोल्डरचा निम्मा. शोल्डर आहे 14, 14चे निम्मे 7, त्यातून आपल्याला 9.5 इंच गळा आहे तर 2 इंच मायनस करायचे, उरले आपले 5 इंच. इथे सुद्धा 5 इंचावर खून करून घेऊया आणि इथे आपल्याला अर्धा इंच बाहेर जायचं आहे बॅक साईडची मुंड्याची कटिंग करण्यासाठी अशी तिरकस लाईन ओढून घ्यायची. इथे टाकायचं आहे अपर चेस्टचा चौथा भाग. अपर चेस्ट आहे 35, 35चा चौथा भाग येणार आहे 9 आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. इथे टाकायचे आहे कंबर, कंबर आहे 30, 30चा चौथा भाग 7.5, 1 इंच टक्ससाठी लागणार आहेत आपल्याला आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. अशी ही कटिंग होणार आहे आपली. आता इथे आपण बघणार आहोत या बॉक्समध्ये आपला आर्महोल बसतोय का. आर्महोल आहे या मापाचा 18, 18चे निम्मे 9, तर फिटिंगपर्यंत अर्धा इंच लूजिंग द्यायचंय, 9.5 भरला पाहिजे, 9.5 9.75 पर्यंत हा मुंडा.
उघडा होता म्हणून मी लावलेला.
तर या पद्धतीने आपल्याला मोजून बघायचं आहे. इथे हा आर्महोल भरतोय 8.5ला एक रेघ कमी, आपल्याला हवाय 9 दुने 18 आणि अर्धा इंच लूजिंग म्हणजे 9.5 भरला पाहिजे. तर 1 इंच आपल्याला वाढवायचं आहे, तर 1 इंच आपण खाली घेऊयात. आणि आता इथे हा फ्रेंच कर्व खाली घेऊयात, परत मोजून बघूया. तर हा भरतोय 9.25, थोडासा खाली उतरून घेऊया. हा 9.5 भरला तर इथे आपण मुंड्याची लाईन टाकून घेऊया, आकार मारून घेऊया. इथून खाली जाताना थोडंसं तिरकस जायचं खाली. आता इथे आपल्याला शोल्डर पट्टी टाकायची आहे, 2 इंच तयार ठेवायचे, तर 3 इंचावर आपण खून करून घेऊया किंवा 2.75 करूया, 2 इंचाची शोल्डर पट्टी तयार होईल. आणि इथे 9.5चा गळा आहे तर 10 इंचावर खून करून घ्यायचे.
आता इथे आपल्याला 7 इंच गळा रुंदी तयार पाहिजे, तर आपण 3 इंचावर रुंदी टाकायची, म्हणजे गळा जॉईन केल्यानंतर आपला तयार 7 इंच रुंदी होईल. या पद्धतीने आपली ही कटिंग असणार आहे. गळ्याची आखणी करून घेऊया, असा बॉक्स तयार करायचा आणि तर अशी कटिंग होणार आहे आपली डीप नेकची. आता आपण डीप नेकसाठी तिरकस हा मुंडा आलेला आहे, त्यामुळे शोल्डर उतरू शकते किंवा गळा पडू शकतो. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. असा काटकोन लावून घ्यायचा आहे मुंड्याच्या लाईनीला आणि जिकडे पण काटकोन आपला जातो तिथे आपल्याला खून करून घ्यायचे आणि हीच रेघ आपल्याला कडेपर्यंत वाढवून घ्यायची आणि हा स्लोप द्यायचा आहे. दुसरं, इथून आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे टक्ससाठी. फिटिंगच्या लाईनीपर्यंत असा टेप लावायचा आहे, त्याचा असा फोल्ड करून मध्य काढून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला 4 इंच उंची द्यायची आहे टक्सला आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच असं टक्सची आखणी करून घ्यायची. इकडे अर्धा, या साईडला अर्धा. टक्सच्या रेघा ओढून घेतल्या. त्यानंतर इथे आपल्याला 0.75 इंच वरती जायचंय फिटिंगच्या साईडला आणि या साईडची जी टक्स आली तिथपर्यंत आपल्याला ही रेघ ओढून घ्यायची अशी आणि हे कटिंग करून टाकायचंय. आता हे कटिंग करून टाकल्याने काय फायदा होणार आहे, तर इथे कापड जास्त उरणार नाही फिटिंगच्या इथे, त्यामुळे इथल्या चुन्या ज्या फिटिंगमध्ये चुन्या येतात त्या चुन्या येणार नाहीत, गायब होणार आहेत. शोल्डर स्लोप आपला मुंड्याकडे न देता गळ्याकडे दिल्यामुळे काय होणार आहे, ही बाजू स्ट्रेट झाल्यामुळे आपल्याला शोल्डर उतरणार नाही, गळा उतरणार नाही किंवा गळा लूज होणार नाही. या पद्धतीने तुम्ही कटिंग केली तर ह्या सगळ्या समस्या तुमच्या दूर होणार आहेत. आता हे कटिंग करून घेऊयात आणि याच्यावर नंतर आपण फ्रंट पार्ट कसा कट करायचा ते बघणार आहोत. आता हेच माप ठेवायचं आहे, हाच कागद ठेवून आपल्याला पुढच्या भागाची कटिंग करायची आहे. तर पुढच्या भागाच्या कटिंगसाठी आणि आज मी तुम्हाला संपूर्ण कटिंग दाखवणार आहे अगदी बाहीपर्यंत एकाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण माप दाखवणार आहे एल्बो साईजच्या बाहीपर्यंत. तर अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा स्टेप बाय स्टेप, तरच तुमच्या लक्षात येणार आहे. आता हे जे आपण कटिंग घेतलंय पाठीमागचं ते जसं आहे तसं छापून घ्यायचंय, पण पुढच्या भागाला जर तुमच्या हुक असतील तर हुक आहे पट्टीसाठी तुम्हाला इथे शिलाई मार्जिन सोडायचंय, जेवढं पण तुम्ही घेणार आहात तेवढं.
तुम्हाला कपडा दाबायला जेवढं पण मार्जिन लागतं तेवढं तुम्ही इथे घेऊन ठेवायचं आहे. मी बघ आता 3 रेंगाचं लागतं तर तेवढं घेतलेलं आहे आणि जसा आहे तसा छापून घ्यायचा आहे हा कागद पाठीमागचा. Deep neck princess cut blouse शिवताना खूप प्रॉब्लेम येतात, त्यासाठी बऱ्याच कमेंट्सला अनुसरून हा व्हिडिओ मी शूट करत आहे. खूप साऱ्या कमेंट्स येऊन पडल्यात, प्रिन्सेस कट आणि डीप नेक कटिंग दाखवा, बऱ्याच कमेंट आल्या म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. तर हे माझं कस्टमरचंच माप आहे, तर हेच कटिंग मी नंतर ब्लाऊज शिवतेवेळी घेणार आहे. आता या पद्धतीने आपली ही कटिंग आलेली आहे बॅक साईडची. इथे रेग ओढून दाखवते म्हणजे तुम्हाला शिलाई मार्जिन मी किती ठेवलं हे दिसेल व्हिडिओमध्ये. याचसारखे अजून नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि भरपूर सारे सारे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनेलवर, त्याचा फायदा करून घ्या. डीप नेकसाठी काय कटिंग आहे, बोट नेकसाठी काय कटिंग आहे किंवा कॉलर नेकसाठी कशी कटिंग करायची हे सगळं मी व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. तुम्हाला हवा तो व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड केलेला आहे, तर तुम्ही चॅनेलला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि जो हवा तो व्हिडिओ निवडा आणि तो बघितल्याने तुमचा फायदाच होणार आहे. आता आपण इथे मुंडा उंची किती घेतली बघूया. पहिले 5.5 घेतली होती पण आपल्याला वाढवावं लागलं होतं, तर इथे आपला मुंडा आलेला आहे 7 इंच. तर 7 इंचावर खून करून घेऊया पहिले अगोदर. थोडासा 1/4 इंच स्लोप द्यायचा पुढच्या भागासाठी. 7 इंचावर ही लाईन मारून घेऊया आणि अर्धा इंच आतमध्ये आलोय. हा जो आहे तो बॅक साईडचा आहे मुंडा, सरळ रेघ ओढून घेतली, तिथून पाठीमागे अर्धा इंच आपण आत आलेलो आहे पुढच्या भागाच्या मुंड्यासाठी. आता बऱ्याच मैत्रिणींचा प्रश्न असा असतो, ताई तुम्ही अर्धा इंच बाहेर कधी जाता आणि अर्धा इंच आत कधी येता? तर 5 पेक्षा कमी इथं 5 आणि 5 पेक्षा कमी शोल्डर येते तेव्हा आपल्याला इथे बाहेर जायचं आहे अर्धा इंच बॅक साईडसाठी आणि अर्धा इंच आतमध्ये फ्रंट साईडसाठी कंपल्सरी आहे, प्रत्येक ब्लाऊजला जायचंय. अशा पद्धतीने इथला पण प्रश्न तुमचा सॉल्व्ह केलेला आहे मी. आणि आता आपण इथं पुढच्या भागाचा मुंडा टाकून घेऊया. तर या पद्धतीने मुंडा टाकायचा आहे पुढच्या भागाचा.
या पद्धतीने मुंडा छाटला जाणार आहे पुढच्या भागाचा. इथून खाली आपल्याला गळा टाकायचा आहे. गळा आहे पुढचा 6.5, तर 6.5 गळा असेल तेव्हा आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन देऊन 7 वर कटिंग करायची आहे. तर 7 वर खून करून घेते. इथे 2.5 इंचाचीच रुंदी देणार आहे मी गळ्याला आणि इथे बॉक्स करून घेऊयात गळ्याचा. त्यानंतर दुसरं काम आपलं आहे पॉइंट. तर पॉइंट आहे अंगावरचं माप 11 इंच, त्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचे, तर 11.5 वर खून करून घ्यायचे पॉइंटसाठी. तिथून खाली राऊंड असणार आहे आपला. राऊंड किती आहे तर 14 इंच, तर 14 मध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचे आहेत, तर इथे येणार आहे राऊंड. म्हणजे अख्खा पूर्ण पाठीमागच्या भागाच्या उंची एवढा आपल्याला राऊंड पर्यंत पुढचा ब्लाऊज काढायचा आहे. त्याच्या खाली तुमची क्रॉसपट्टी असणार आहे. क्रॉसपट्टीचा प्रिन्सेस कट जर तुम्हाला कटिंग करायचा असेल तर मी हा विदाऊट क्रॉसपट्टीचा प्रिन्सेस कट शिवणार आहे. तर इथून खाली आपल्याला परत 2 इंच उंची वाढवून घ्यायची, कारण साधारण 2 इंच तरी आपली ही उंची इथं वाढलेली पाहिजे. क्रॉसपट्टी राऊंडच्या खाली 2 इंच, जसं आपण अंगावर माप घेतो पुढच्या साईडने माप घेतलं तर राऊंड मोजायचं आहे. राऊंड मोजल्यानंतर 2 ते 3 म्हणजे आपली 4 बोटं ही 3 बोटं आपली उंची फ्रंट साईडची आली पाहिजे. तर मी 2 इंच 3 बोटाचे 2 इंच 2 2.25 इंच भरतं, तर तसं हे आपल्याला कटिंग 2 इंच खाली घ्यायचं आहे. इथून सुद्धा 2 इंच खाली घेतली उंची वाढून पुढच्या भागासाठी. आता आपण काय करत असतो प्रत्येक वेळी 1 इंच पाठीमागच्या भागापेक्षा पुढचा भाग 1 इंचाने वाढवून घेतो. पण या मापामध्ये आपला जो बस्टचा उभारा आहे तो लार्ज साईजमध्ये आहे, त्यामुळे आपला राऊंड 14 वर आलेला आहे. शक्यतो 36 किंवा 37 ची साईज असेल तेव्हा राऊंड साधारण 12 12.5 येतो, पण इथे 14 इंच राऊंड येतोय. पद्धतीने आता आपण उंची वाढवून घेतलेले, साधारण माप असेल मीडियम किंवा स्मॉल तेव्हा 1 इंच उंची वाढवतो आपण, पण ही साईज लार्ज आहे, बसचा उभार जास्त आहे, त्यामुळे 2 इंच आपण वाढवून घेतले, कारण पूर्ण उंचीपर्यंत आपला राऊंडच बसलेला आहे म्हणून. हे बघा 14.5 आपला राऊंड आहे, अंगावरचं माप 14 इंच, त्यामध्ये अर्धा इंच प्लस केलं शिलाई मार्जिन वरती शोल्डरचं, तर 14.5 वर ही खून येते राऊंडची. मग आपण त्या राऊंडच्या खाली आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. तर या पद्धतीने ऍडजस्टमेंट करावी लागते ब्लाऊजमध्ये, तरच तुमचा ब्लाऊज परफेक्ट होणार आहे. आता इथे दुसरे सांगतात म्हणून 1 इंच प्लस केलं तर हा ब्लाऊज बरोबर छातीच्या खाली राऊंडच्या इथे येऊन संपणार, तिथून खाली ब्लाऊज आपल्याला 1 इंच सुद्धा एक्स्ट्रा नसणार आहे.
किंवा वर सरकणार आहे ब्लाऊज, यासाठी आपल्याला 2 इंच आपण इथे वाढवून घेतलंय. आता आपल्याला दुसरं काम करायचं आहे, या साईडनी म्हणजे हुकाय पट्टीच्या बाजूने आपल्याला बस्टचा पॉइंट बरोबर द्यायचा आहे. शोल्डर पासून तर पॉइंट बरोबर 11 वर दिला, पण बस्टच्या बाजूने आपल्याला बस्ट आहे 36.5 म्हणजे 36.5, तर 37च्या हिशोबाने आपण पॉइंट घेऊयात. 37चा दहावा भाग येतो 3.7, तर 3.7 म्हणजे 3.75, 3.75 वर आपल्याला खून करायचे, पण प्रिन्सेस कटसाठी आपण अर्धा इंच बाहेर जाऊन खून करायचे, तर 4.25 वर आपली ही खून येणार आहे. तर इथे 4.25 आले तर इथे 3.75, या पद्धतीने खून करून घ्यायचे आणि आपली ही रेग अशी तिरकस जाणार आहे. आणि मुंड्याच्या साईडला डायरेक्ट ती रेग तिरकस घालवायची आहे अशी. तर साधारण इथून आपल्याला हा शोल्डर स्लोप टाकून घेऊयात. इथून साधारण 4 4.5 अंतर झालं पाहिजे, 4.5 5 असं, तर 5 वर आलेलं आहे. आता इथे आपल्याला बस्टची साईज आहे लार्ज मध्ये, म्हणून आपण इथे देणार आहोत 1.5 इंचाचा टक्स, 1.5 इंचाचा टक्स देणार आहोत साधारण अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला टक्स द्यायचा आहे 3 इंच. टक्स आपल्याला किती द्यायचा आहे, 3 किंवा 2.75 दिला तरी चालू शकते. 2.75 वर टक्स दिला आपण. आता याच्या पुढे आपल्याला इथे कमरेचं माप टाकायचं आहे. कंबर आहे 30, 30चा चौथा भाग येतो 7.5. शिलाई मार्जिन सोडले हुकाय पट्टीचं आणि 7.5 वर खून केली. त्याच्या पुढे आपण 2.75चा टक्स दिलाय, ते घेतलं आणि मग आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने ही कटिंग आपली अशी तिरकस जाणार आहे. तर इथून आपल्याला राऊंड पर्यंत सरळ ठेवायचंय आणि नंतर इकडे तिरकस यायचंय इथपर्यंत. हा कोपरा फक्त कट करायचा आहे आणि इथून इथे राऊंड टाकायचा आहे.
वीरू. तर अशा पद्धतीने आपल्याला हा टक्सचा आकार द्यायचा आहे. आता इथे बघायचं आहे टक्सची उंची 5 आणि 1 रेघ, तर इथून आपल्याला हा वळवून इथं येणार आहे आणि दुसरं माप आपल्याला या बाजूचं टाकायचं आहे. पाठीमागचा साईड इथे ठेवायचा आहे बरोबर आणि उंची इथे येणार आहे. अशा पद्धतीने ही कटिंग अशी तिरकस होणार आहे. सॉरी, आपल्याला इथे टक्स टाकून घ्यायचा आहे. त्या अगोदर इथे हा टक्स टाकून घ्यायचा. आता आपण हा मोजून बघूयात अगोदर. इथून इथं 5 भरला, आता हे 5 इथं लावूया, तर हा 7.5च भरतोय, तर आपला हा कमी पडणार आहे पुढच्या भागाचा टक्स, तर तो कसा वाढणार आहे ते बघूया. तर हा टक्स आपल्याला इथे बंद करायचा आहे. या पद्धतीने आपला हा टक्स बंद करायचा आहे अगोदर आणि इथे लावून आपल्याला या पद्धतीने टक्स चालू. टक्स आपल्याला मिटवून घेतल्यानंतर या रेघेमध्ये फरक पडतो. ही रेघ खालच्या दिशेने जाते आणि ही वर राहते. तर ही रेघ जी मुंड्याची खालच्या दिशेने गेली आहे त्या साईडला आपल्याला हा मुंडा आखून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि मग या भागामध्ये आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. या भागामध्ये आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता हा आकार कट करायचा आहे. तर आपला मुंड्याचा उतार बघा कमीत कमी 1 इंच उतार खाली आलेला आहे, 1 इंच. आणि मग त्यानंतर आपल्याला हे याची उंची मोजून घ्यायची आहे इथून खाली, कारण फिटिंगच्या साईडला उंची एकसारखी आली पाहिजे. आणि मग हे आपलं कटिंग आता असं होणार आहे. आता हे कटिंग करून टाकूयात. इथे गळा तुम्हाला कोणता हवा तो तुम्ही देऊ शकता.
इथून थोडंसं वरच्या साईडला जायचं आहे हुकाय पट्टीकडे अर्धा इंच आणि इथे कट मारायचा आहे पॉइंटला असा. आणि इथे गळा आपण नंतर कटिंग करणार आहोत. आता या बाजूचा टक्स कट करून टाकायचा आहे आपल्याला आणि इथून हे इथे हा पॉइंट आलाय तिथे सुद्धा कट मारायचा आहे. अशा पद्धतीने ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग झाली आहे पूर्ण. आता आपल्याला इथे फक्त शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे या साईडला आणि या साईडला फॅब्रिकवर कटिंग करताना. आता आपण बघणार आहोत बाहीची कटिंग. तर बाहीची कटिंग बघूया कशी करायची. आता माप आहे बाहीचं 10.5 इंच आणि 11 इंच दंडघेर आहे. अजून एक माप आपल्याला लागणार आहे बायसेप 13 इंच आणि मुंडा 18 इंच. या चार मापाच्या मदतीने आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. तर ती पण बघून घ्या कशी करायची. अगदी परफेक्ट. जर बाहीमध्ये चुन्या येत असतील तुम्हाला तर या पद्धतीने बाहीची कटिंग अगदी पाचच मिनिटात होणारी बाहीची कटिंग दाखवणार आहे. तर इथे आपल्याला टाकायचं आहे बायसेप किती आहे, बायसेप आहे 13, 13च्या निम्मे येतात 6.5, अर्धा इंच लूजिंग द्यायचं आहे बायसेपमध्ये आणि आपलं हे माप येणार आहे 7 इंच. इथं सुद्धा 7 इंचावर एक खून करून घेऊया. इथून आपल्याला उंची टाकायची आहे. उंची आहे 10.5, अस्तरचा ब्लाऊज असेल तर 11.5, 1 इंच प्लस, बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर 2 इंच प्लस. इथं टाकायचं आहे दंडघेराचा निम्मा, दंडघेरा आहे 11, त्याचे निम्मे 5.5, अर्धा इंच लुजिंग, 6 वर खून करायचे आहे, त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. इथे आपण बायसेपचा निम्मा आणि अर्धा इंच लुजिंग आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने ही कटिंग होणार आहे किंवा बाहीची घडी आपल्याला अशी एवढी लागणार आहे. आता इथे आपण उंची टाकलेली आहे 11.5 वर, तर पुढे सुद्धा आपल्याला 11.5 वर उंची टाकून घ्यायची, सरळ रेघ ओढून घ्यायचे या पद्धतीने आणि या रेघेवर साधारण 3 इंच अशी खूण करून घ्यायचे, 3 इंच, आणि इथे आपल्याला अर्धा इंच खाली उतरायचं आहे आणि ही तिरकस रेघ ओढायची आहे. त्यानंतर आपल्याला मुंडा आहे 18, 18चे निम्मे 9, तर या कोपऱ्यापासून आपल्याला 9 कुठे येतात तिथे लावायचंय, तर 9 येणार आहेत आपले इथं.
तर बायसेप आपला खूपच मोठा होतोय, 5.25. तर इथून आपला 1.5 इंच शिलाई मार्जिन असणार आहे आणि हे माप आपलं असं तिरकस जाणार आहे रेघ ही. तर आधीच्या पद्धतीनुसार 3.5 वर आपण कॅप हाईटचं माप टाकूया, कारण मुंडा आणि इथे बायसेप कमी असल्यामुळे आपल्याला हा जास्त खाली गेलेला आहे कॅप हाईट. आणि बाहीच्या छातीच्या चौथ्या भागाची घडी घालून आपण करायचं म्हटलं तर त्या पद्धतीने कटिंग करून बघूया. छातीचा चौथा भाग आहे 35, 35 तर 8.75, तर बरोबर तिथेच आलेलं आहे माप. कॅप हाईट जास्त होतीये म्हणून मी 3.5 ते 3.75 वर करून घेऊया आपण. जास्तीत जास्त 4 वर करू शकतो, बघूया 4 वर करून या पद्धतीने. आणि मग नंतर आपल्याला हा अशा पद्धतीने बाही कटिंग होणार आहे इथून. तर हे कटिंग करून घेऊयात अगोदर, मग मी पुढच्या भागाचा मुंडा कसा कट करायचा ते दाखवते. हा बॅक साईडचा मुंडा झालेला आहे. ही दुसरी पद्धत दाखवते. अजून एकदा तुम्हाला मी बरेच व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर, त्याच्यामध्ये वेगवेगळी पद्धत दाखवली आहे. कोणती सोपी वाटेल पद्धत तुम्हाला ती तुम्ही वापरू शकता. कोणत्याही पद्धतीने बाहीची कटिंग केली तरी ती बरोबरच बसणार आहे. 2-3 प्रकारे मी बाहीची कटिंग दाखवलेली आहे. आता हा जो मध्य आहे त्याच्या आतमध्ये आपल्याला 0.75 इंच म्हणजे 3 भाग टेपवरचे अशी खून करून घ्यायची आणि तिथे सरळ रेघ ओढून घेऊयात आणि तिथे घडी घालायची आपल्याला आता ही त्या घडीवर. आणि जो पण आपला हा इथे खाच पडलेली आहे तेवढी कट करून टाकायची कागदाची. तर अशा पद्धतीने आपला फ्रंट पार्ट आणि बॅक साईडचा पार्ट, तर याला कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे पुढच्या भागाचा हा मुंडा आहे हे लक्षात येईल तुमच्या.
अशा पद्धतीने ही कटिंग झालेली आहे पूर्ण. कटिंग जर आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि नक्की कमेंटमध्ये कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि सेम याच पद्धतीने कटिंग करा. प्रिन्सेस कटची परफेक्ट पफ येणार आहे ब्लाऊजला. तर चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.